बुलडाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात वैद्यकीय स्वयंघोषित देवतेच्या सेक्स स्कॅंडल ला एक महिन्याचा कालावधी पूर्ण. गुन्हेगार अजूनही अज्ञातच की सायबरच्या लाल बस्त्यात अडकला तपास बदलीच्या गुलदस्त्यात? Prime Media 24ने साधले सायबर अधिकारी यांच्याशी संपर्क. संपर्कातून धक्कादायक खुलासा आला समोर. 20 लाख होणार खाक की अजून वाढणार धाक किंवा स्वतःच स्वतःसाठी प्रतिमा मलिन वगैरे हे नाटक की वास्तव या प्रश्नोत्तराच्या तासात एक महिना लोटला. या एक महिन्यात शेतातील खोलीची खमंग चर्चा रंगत असताना चव असूनही बेचव झालेली. सेक्स स्कॅंडल प्रकरणात समाज माध्यमावर काय परिणाम झाला हे बंद डब्यातील झाकणाप्रमाणे आहे. देऊळगाव राजा बीजेपी हायटेक ग्रुपवर 9 मे 2025 रोजी 12 वाजून 21 मिनिटांनी असून सुद्धा तो मी नव्हेच ची भूमिका घेणारे 9423447548 या क्रमांकावरून एका अनोळखी महिलेसोबत अश्लील चाळे नव्हे तर निवस्त्र कर्मकांड करताना व्हिडिओ व्हायरल केला गेला. 6 ते 7 मिनिटे तो व्हिडिओ ग्रुपवर राहिल्याने त्या ग्रुपवर काही भाजप महिलासुद्धा जोडलेल्या होत्या. सदर ग्रुप ॲडमिन धर्मराज यांनी व्हिडिओबाबत सांगितले. तदनंतर ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केला त्यांनीच डिलीट केला. तोपर्यंत डाउनलोड एकमेकांना पाठविणे सुरू झाले. ही बातमी झाकता झाकेना. गावभर फिरून नामा निराळा. याच प्रवृत्तीने प्रचलित असल्याने कुटुंब पाठीशी, आम्ही एक आहोत जो कोणी या वल्गना होऊ लागल्या. बुलढाणा सायबर शाखेला तक्रार झाली. सोबतच मायपुंजी बुलढाणा सायबर शाखेला तत्कालीन अधिकारी यांच्याकडून आवक-जावक रजिस्टरला नोंद झाली. एक महिना झाला. ज्या अधिकाऱ्यांना मिळून मिळून तक्रार दाखल केली त्या अधिकाऱ्यांची बदली अकोला येथे झाली. त्यामुळे कानावर हात ठेवणारा अधिकारी आपल्या बाडबिस्तऱ्यांच्या पेट्या घेऊन बदलून गेला. बुलढाणा पोलीस अधीक्षक पानसरे की तांबे यांच्या खो-खो खेळात प्रकाश सादिगर यांना अतिरिक्त नवीन चार्ज देण्यात आला. ते अधिकारी पण 1 ते 2 दिवसात यांच्या खो-खो खेळात प्रकाश सादिगर यांना अतिरिक्त नवीन चार्ज देण्यात आला. ते अधिकारी पण 1 ते 2 दिवसात बदललेला असेल. मग तिसराच येईल. पुन्हा तपास सुरू होईल. पुन्हा पेट्या पेटतील. हे जाऊन त्यांना भेटतील आणि मग पुन्हा म्हणतील तो मी नव्हतोच. माझी प्रतिमा धुतलेल्या तांदळासारखी सत्य. परेशान मगर पराजित नहीं. दिवाळीसुद्धा साजरी होऊ शकते. हे सर्व करत असताना देऊळगाव राजा स्थानिक पत्रकारांना गिधाडांची उपमा देणाऱ्या कर्मकांडातील त्या महोदयाकडून पत्रकार परिषद बोलावली जाईल. चाय पे चर्चा होईल. देर आये दुरुस्त आये असे प्रसिद्धी माध्यमातून सांगितल्या जाईल. या कर्मकांडातील अनोळखी महिला कोण हे सुद्धा Prime Media 24चा पुढच्या तपासाचा भाग आहे. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.